हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. तर या महिन्यात चंपाषष्ठी नंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या दत्त जयंतीचा प्रारंभ उद्या 14 डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. काही ठिकाणी दत्त जयंती ही 14 डिसेंबरला साजरी करावी असं सांगितलं आहे, पण दिंडोरी प्रणित कॅलेंडरनुसार दत्त जयंती ही 15 डिसेंबरला रविवारी साजरी करण्याचं सांगितलं आहे. कारण उदय तिथीनुसार ही मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर ती रविवारीच असणार आहे आणि या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्त महाराजांची जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावानं सुद्धा ओळखलं जातं. तर या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वीवर नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त जागृत असतं आणि म्हणूनच या दिवशी यांची सेवा, उपासना, पूजा, पारायण यासारख्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या केल्या जातात. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिलात, उपवास नाही केला तरीही चालेल, पण उंबराच्या झाडाला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे घरातील सर्व इडापिडा, अडचणी, संकट नष्ट होऊन अशक्य गोष्ट ही शक्य होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबर वृक्षाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे.
21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळंही येत राहतील. त्याचप्रमाणे या झाडाचं पूजन आणि भक्तीने सर्व मनोकामना या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे या झाडाचं दर्शन केल्यामुळे उग्रता शांत होते आणि या झाडाला प्रदक्षिणा केल्याने अपत्य प्राप्ती होते. तर या औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. आणि म्हणूनच आपण जर दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू जर औदुंबर वृक्षाला अर्पण केली तर आपल्याला याची अनंत फळेही प्राप्त होतील. आणि म्हणून जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न कष्ट मेहनत करूनही तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसेल किंवा अशी एखादी गोष्ट आहे जी तुमच्या आयुष्यामध्ये सिद्ध करायची असेल तर ती गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची आहे, तर यासाठी तुम्ही हा उपाय अवश्य करू शकता. जसं की नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, कुटुंबाची प्रगती, त्याचबरोबर जर काही संकट, अडचणी, अडथळे, आजारपण तुमच्या जीवनात असेल तर ते दूर होण्यासाठी, त्याचबरोबर आर्थिक अडचणी या दूर होण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी हा उपाय तुम्ही उद्या म्हणजे शनिवारी किंवा रविवारी दत्त जयंतीच्या दिवशी करू शकता. आता तुम्ही शनिवारी जर हा उपाय करणार असाल तर तुम्हाला संध्याकाळी 5 वाजल्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही रविवारी हा उपाय करणार असाल तर तुम्ही हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये म्हणजे 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 12 वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय करू नका. 12 ते 12:30 ही जी वेळ असते तर ती दत्तगुरूंच्या भिक्षा मागण्याची वेळ असते. 12:30 नंतर तुम्ही पुन्हा हा उपाय जो आहे तर तो दुपारपर्यंत करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला गाईचं दूध एक चमचाभर टाकायचं आहे, थोडीशी साखर या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर चिमूटभर अक्षदा म्हणजे थोडेसे तांदूळ तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा प्रज्वलित करून घेऊ शकता. यानंतर हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि तुम्हाला 21 अखंड तांदूळ घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे तांदूळ तुम्हाला पिवळे बनवायचे आहेत. पिवळे 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला 21 लवंग ठेवायचे आहेत आणि 21 तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. तर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. यानंतर जल तुम्हाला वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाची केळी असतील तर ती सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर जे विड्याचं पान आहे तर ते आपल्याला आपल्या हातात घ्यायचं आहे, उजव्या हातात घ्यायचं आहे. त्यावरती 21 अखंड लवंग, 21 पिवळे तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि आपल्या मनातली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जी गोष्ट तुम्हाला प्राप्त करायची आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. काही संकट, अडचणी, अडथळे असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला दत्तगुरूंना म्हणजे स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे. यानंतर जिथे तुम्ही हे जल अर्पण केले आहे तर त्या वृक्षाखाली तिथली थोडीशी ओली माती जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे आणि घरी आणून ती तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर त्या मातीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून त्या मातीची पूजा करायची आहे. संपूर्ण दिवस ही माती तशीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्लेटमध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला उचलून तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. दत्तगुरु म्हणजेच एक श्री हरी विष्णूंचा अवतार आहेत आणि जिथे माता लक्ष्मी आहे तिथे प्रभू श्री हरी विष्णू हे असतातच आणि म्हणूनच तिथेही माती आपल्याला टाकायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे नष्ट होतात आणि घरातील गरिबी दरिद्री ही सुद्धा दूर होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी येत नाही. तर हा एक उपाय तुम्हाला उद्या शनिवारी संध्याकाळी किंवा रविवारच्या दिवशी दिवसभरामध्ये अवश्य करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.